राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुणे आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जोरदार जल्लोष करण्यात आला. पुणे शहरातील पक्ष कार्यालय नारायणपेठ येथे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जिलेबी वाटत, फटाके फोडून महिला पदाधिकाऱ्यांनी फुगडी खेळत आनंदोत्सव साजरा केला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समर्थनार्थ एकच वादा अजितदादा, अजितदादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, दादाचा वादा आणि बळ अशा जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष DEEPAK MANKAR म्हणाले, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुणे आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याने जिल्ह्याच्या विकासात अजून भर पडणार आहे. पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याने झालेल्या लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीमध्ये जोमाने आणि प्रामाणिकपणे काम करीत महायुती सरकारला अधिक बळकट केलंय. आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना महामंडळ विशेष कार्यकारी अधिकारी, राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय कमिटी यावर काम करण्याची संधी मिळाल्यास पक्षातील कार्यकर्त्याला न्याय मिळेल आणि पक्षवाढीसाठी मदत होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.